गोष्टीला फार काही दुजारा घेणार नाही. राहिला प्रश्न की माझ्या दौऱ्याचा, मी मगाच सांगितलं दादांना की तुमची कृपा आहे, मला ज्या जिल्ह्यामध्ये आलो तो जिल्हा तुमच्या लातूरजवळ वाटला, पण नंतर माझ्या लक्षात आलं की हा जिल्हा नागपूरजवळ आहे. मग मी येताना जेवढी वाटेत भक्त आहेत किंवा बाकीची मंडळ आहेत त्यांची रूपरेषा केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसं तुम्ही आता या मुख्यमंत्री वा कार्यपक्षांनी एंट्री केला, जसं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या गोष्टीची चर्चा त्यांनी पहिला सुरुवात केली, श्री गणेशा पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला. हे फक्त मी जात असताना कशासाठी चालू आहे, हे चार नेतृत्व काम करत आहे. आपण ज्यांच्यासाठी पळतो ते आपल्या सोबत आहेत का? आणि मुख्यमंत्री साहेबांची आणि उपमुख्यमंत्री साहेबांची तारीख घ्या, सर्व बालाजी पाटील चाकूरकर साहेब खर्च करतो म्हणते. मी इथून उद्या सकाळी मुंबईचं नियोजन करतो आणि लवकरात लवकर आपण तारीख नियोजन करू. मुख्यमंत्री साहेब तुमच्या विदर्भातले म्हणून सांगितलेले आहेत, फक्त एकनाथ शिंदे साहेब तेवढे माझ्याकडे आहेत, तेवढं मी 100% आणण्याचा प्रयत्न करतो. ज्याचं उचल घेणार नाही त्याची सुपारी कशाला धरू, जे झेपते तेवढंच घ्यावं आणि त्याचा संपूर्ण खर्च बालाजी पाटील चाकूरकर साहेब करतो म्हणजे साहेबांना आणतो. हा माझा तुम्हाला सर्वांना शब्द आहे. जिथं सांगतील तिथं तो शब्द सांगावा, आजच सांगावा, आजच तारीख सांगावी. तुम्ही तारीख घ्यायला जा, जेव्हाचं रान करतो. मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब जिथं येत नाही तोपर्यंत माझा हा लढा असेल. मी 100% तुझ्या भेटीसाठी एकनाथ शिंदे साहेबांना आणायला तयार आहे. फक्त आणि फक्त मला एवढीच संधी पाहिजे होती की मला कुठंतरी जबाबदारी व्यक्ती, कारण माझी अशी परिस्थिती वाटली, माझ्याकडे आणावं आणि माझी आबरू काढून घ्यावं, माझ्याकडे प्रशिक्षणार्थीच नाही ते आणू कशाला. ऐका ना साहेब, ऐका ना, एक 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 नाही, ते तर होणारच नाही, ते आपण दोघांचं सवयच आहे, ते नाही सांगणार, ते सांगावंच लागत नाही महाराज. लगीन करणारे म्हणल्यानंतर तांदूळ पडल्यानंतर जेवण हे असणारच आहे, त्यात काही शंकाच नाही. आणि ते तुमच्याकडे आणि माझ्याकडे म्हणल्यानंतर तर मुळीच मुळं विचार करणार नाहीत जेवणासहित. फक्त सर ज्यांचं आपण तारीख घेणार आहोत त्यासाठी संघटित माणसं टाळ्या वाजवतात ना, हा फक्त डायग्राम आहे. आपलं घर असं होईल, त्यानंतर निघून जाणार आहे ते सगळेजण आणि कोण तुमच्या कामाला नाही परत. खरं आहे का? हा डाटा आहे, मी बघितलाय. सांगली जिल्ह्यामध्ये बघतोय 3000चा आकडा आहे महाराज, 3 लोक संकट. तुम्ही मला सांगितलं मग की 5 तारखेला उपोषण केलं. अहो 5 तारखेला उपोषण का करायला घेतलं की त्या तालुक्यामध्ये ग्रामपंचायतची नेमणूकच नाही. GR निघाल्यापासून नेतृत्वाने कोणीच काम केलं नाही. बोला खरं खोटं आहे? एकही माणसाने काम केलं नाही. पोरं कामाला लागले का?
ड्युटीवर गेली का, ग्रामपंचायतला गेली का, कुणी बघितलं? कधी माहीत पडलं तुम्हाला? 5 तारखेला माहीत पडलं मला देखील, मला पण देखील 5 तारखेला माहीत पडलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीवरती बँड आणून त्यावर स्थगिती आणलेली आहे साहेब. आणि 5 तारखेला जेव्हा अल्टिमेट दिलं तेव्हा त्या पत्रामध्ये मला दिलं की महाराज तुमच्या ह्या ग्रामपंचायतच्या नेमणुकीसाठी ह्याच्यावर स्थगिती आणलेली आहे. पुन्हा पत्र दिलं, जर ही स्थगिती 9 तारखेपासून नाही उठली तर मी अमोर जिल्ह्याचा विषय आहे, तिथलीच माणसं आहेत, तो महाराष्ट्राचा विषय नाही, पण घेताना महाराष्ट्राचा विषय म्हणून घेतला. त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये बँड आहे का वाटलं. आणि.